मुंबई विद्यापीठाचं मागील कॅगचं ऑडिट दोन हजार सतरामध्ये झालं होतं. माहितीच्या अधिकारातून हा ऑडिट रिपोर्ट प्राप्त झाला असून त्यात अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या होत्या. लाखो रुपयांचा हिशोब लागत नव्हता. ऑडिटच्या अहवालावर काय पूर्तता झाली याची माहिती देखील समोर आलेली नाही. मागील कॅग अहवालात प्रामुख्यानं अनेक लोक, कंपन्या यांना ॲडव्हान्सेस दिलेत, त्यावर पुढे काही कामही झालेली नाहीत आणि पैसे परतही आलेले नाहीत. बांधकामांसंदर्भात अनेक ताशेरे ओढलेत. रेटमध्ये तफावती आहेत. काही ठराविक कंपन्यांना ॲडव्हान्सेस दिलेत. खरेदी समितीवर देखील ताशेरे ओढवलेत. कॅगनं याबाबत पूर्तता अहवाल मागितला, पण तो देखील अद्याप विद्यापीठानं पाठवलेला नाही. या गोष्टीला सहा वर्ष झाली आहेत, तरीही अद्याप मुंबई विद्यापीठाचं कॅग ऑडिट झालेलं नाही. दरम्यानच्या काळात रवींद्र कुलकर्णी हे प्रकुलगुरू असताना शासकीय नियमावलीचं उल्लंघन करून त्यांनी स्वतःसाठी तीस लाखाहून अधिक रकमेची गाडी घेतली. ती देखील बाब आम्ही ऑडिट कंट्रोलरकडे यापूर्वीच कळवली आहे. शासनानं देखील या संदर्भात चौकशी समिती नेमली, परंतु पुढे त्याचं काहीही झालं नाही. या सर्व प्रकारात केंद्रीय ऑडिटर कंट्रोलरनं तरी लक्ष घालावं म्हणून मुक्ता शिक्षक संघटनेनं मुंबई विद्यापीठाचे प्रलंबित कॅग ऑडिट लवकर करा अशी लेखी मागणी केली आहे. मुंबई विद्यापीठात पैसे हे विद्यार्थ्यांच्या फीचे आहेत, पर्यायानं जनतेचे आहेत, त्याचे व्यवहार हे पारदर्शक असले पाहिजेत. या हेतूनं वेळेवर ऑडिट करणं गरजेचं आहे. शासनाला देखील काही वाटत असेल तर त्यांनी देखील मागील चौकशी समितीचं काय झालं याची माहिती द्यावी, अन्यथा कुलगुरू रवींद्र कुलकर्णींचा सत्कार करून त्यांना दोषमुक्त करावं अशी प्रतिक्रिया संघटनेचे महामंत्री डॉक्टर सुभाष आठवले यांनी दिली आहे. एका नामांकित शैक्षणिक संस्थेत इतके वर्ष आर्थिक गैरकारभार होऊनही, जनतेच्या पैशाची नासडी होऊनही सर्व यंत्रणा शांत आहेत, हे खेदजनक आहे.